धारूर तालुक्यातील धूनकवड येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आज मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी सकाळी बारा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धारूर तालुक्यातील धूनकवड या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने चालकाविरोधाचा प्रस्तावित कायदा रद्द करा, शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमाचे पैसे जमा करा, शेतकऱ्यांच्या मालाला किफायतशीर हमीभाव द्या, धारूर धूनकवड रस्ता चार पदरी करा, धूनकवड पहाडी पारगाव रस्ता तात्काळ दुरुस्त करा, वयोवृद्ध शेतकऱ्यांना पेन्शन लागू करा, अशा विविध मागण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई मोहन कुंड यांच्या नेतृत्वाखाली तब्बल दीड तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी वाहनांच्या तीन किलोमीटर लांबपर्यंत रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस प्रशासनासह तहसीलचे अधिकारी यांनी येऊन आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांसह शेतकरी, चालक, मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा.
अशा प्रकारे शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आक्रमक झाले होते.
खरं तर जे काही ड्रायव्हरच्या संदर्भामध्ये केंद्राने जे कायदे आणलेले आहेत त्यांच्यावर एकदम मारक येतं आणि जे कायद्या कायद्याच्या संदर्भामध्ये आज इथं जे धूनकवड इथं रस्ता रोको केला होता, पीक विमा असेल रस्त्याच्या संदर्भामध्ये, खरं तर आम्ही महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचं शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं निषेध करतो आणि तात्काळ जे कायदे लागू केले आहेत ते तात्काळ वापस घ्यावात अशा आम्ही सरकारकडे या रस्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही मागणी करतोय आणि त्याचं पत्र.
खरं तर आजच्या जो केंद्र शासनाने जो कायदा लागू केला हिट अँड रन, त्यामध्ये ड्रायव्हर लोकांच्या जीवाशी लागणारा कसा तो कायदा आहे. या ठिकाणी जी ड्रायव्हर लोकांची जी खंत आहे ती कुठेतरी भरून निघली पाहिजे आणि जो कायदा काळा कायदा जो या ठिकाणी लागू केला आहे तो तात्काळ माग पाठीमागे घेतला पाहिजे. आणि तसेच धूनकवड फाटी ते किल्ले धारूर या ठिकाणचे जो अरुंद रोड आहे तो जो सँक्शन झालेला रोड आहे पण त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होऊन तो रोड जो झालेला नाही तो तात्काळ रोड पूर्ण करण्यात यावा व धूनकवड फाटी ते पहाडी पारगाव या देखील रस्ता जो मृत्यूचा सापळा बनलेला आहे याचा देखील तुम्ही प्रशासनाने या नोंद घेऊन हे मान्य करावं असे आम्ही करतो. पीक.